काय आपल्या मागणी?
आमची मागणी आहे, भारत देशाला आझादी मिळून 77 वर्ष झाले, तरी आज आम्हाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. आम्ही राहणार सगळे तालुका धारूर, रुई धारूर ग्रामपंचायत अंतर्गत पाचवीगाव तांडा, विजरा तांडा, गोळ्याचमा तांडा येथील सगळे ग्रामस्थ आलेले आहेत. साहेब, आम्ही वारंवार शासनाला कळवून, शासनाला आणि सगळ्या लोकांना कळवलं तरी शासन याची कुठं दखल घेत नाही आणि आम्हाला पाण्यासाठी कायम संघर्ष करावा लागतं. या संघर्षापायी आमचे काही लोक दगावले गेले तरी शासनाने याची कुठंही दखल घेतली नाही आणि आज आम्हाला त्यामुळं मजबुरन का पण आज कलेक्टर ऑफिसला यावं लागलं. पण आमच्या हक्काच्या पाण्यासाठी आम्ही धडपड करतोय, पण शासन याच्याकडे कधीही लक्ष देत नाही. याला आम्ही पूर्णपणे शासन असं जबाबदार आहे म्हणून सांगणार आहे. कारण आज आमच्या महिला 4-4 किलोमीटर पाणी लांब जातात. साहेब, पाणी घागरी 4-4 किलोमीटर डोक्यावर पाणी आणतात, मग त्यांच्या डोक्यावरली घागर कधी उतरणार? हा, फक्त जल है तो कल है असं म्हणतात, मोदीचा नारा आहे, पण ते नारा कुठं आहे? याचा गोरगरिबांना कुठं फायदा होतोय का? हे शासनाने दखल घेतली पाहिजे. आज आम्हाला जर इथं पाणी नाही मिळाला तर आम्ही आज इथं आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी शासनाने दखल घेऊन आम्हाला आमची लवकरात लवकर पाण्याची सोय करावी ही नम्र विनंती.
आज बीडचे पालकमंत्री अजित पवार बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत, त्यांना भेटणार आहेत का?
आज अजितदादा, योगायोग आमचं नशीब आहे की अजितदादा आज दौऱ्यावर आहेत, बीडचे पालकमंत्री आहेत ते. अजितदादांना एक विनंती आहे, जसं अजितदादा पवारनी बारामती केली तशी अजितदादा पवारनी बीड जिल्हा करावं आणि बीड जिल्ह्यामध्ये जे ऊसतोड मजूर आहेत आमचे कामगार, त्या ऊसतोड मजुराचे असे वनवास होऊ नये हे अजितदादा पवारला विनंती आहे. त्यांनी जशी म्हणले की त्यांनी अजितदादांना वचन दिलेलं आहे, जशी बारामती बनेल तसं बीड बनेल, तसं लवकरात लवकर दादांनी बीड तसं बनवावं आणि आम्हाला गोरगरिबांना रस्ता, पाणी, घर, निवारा. अहो साहेब, आम्हाला तंड्यावर लागतंच काय हो? आम्ही का कोटीचे कुठं कामं मागतात का? नाही ना. आमच्या मूलभूत गरजा पूर्ण करावा एवढी अजितदादा पवारांना विनंती आहे. आजही आमच्या घराचे पत्र निघाले नाहीत, आम्ही डोंगरात राहतो, हे कुठं लक्ष देतच नाही.
बघा साहेब, आम्हाला कसं कसं करायचं तुम्ही येऊन बघा.
गडबड केलं पण ते
आम्ही ह्या डोंगरात लेकरं बाळ आमचं काय आहे, काय व्यवस्था बघा हे.
आमचा मुस्लिम
आमचा रस्ता नाही, घर नाही राहायला, पुनर्वसन झालं, आधी टंडा कसं उठविलं आमचं आणि कसं आम्हाला पाळणार, ते सगळं सोय करा. पाण्याची सोय नाही, लाईटीची नाही, रस्त्याची नाही, कसं करायचं? ते सगळं पूर्ण आमची सोय करा आणि येऊन बघा तिथं.
पत्रकार मागले तर.
काय नाही, ते कार्डच मी फोटो देतो, काय अडचण नाही, ते माझ्याकडे देतो.
असते ना, आम्ही रोज मजुरी करून खातो, पण आम्हाला झोपडपट्टी नाही.
नुसता म्हणत घरकुलं निघते, असं निघते, तसं निघते, काही काही सोय नाही आमची. घरकुल नाही तर कशाची सोय नाही. येऊन बघा आमचं. डोंगरात आहे, रस्ता नाही.
निवेदन घेतलं ना?